श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस हा तुमचा शुभ जावो हीच स्वामींना मी प्रार्थना करते. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सूरदासांची इच्छापूर्ती कशी पूर्ण केली हा आजचा भाग आहे. तर तुम्ही सर्वांनी नक्की ऐका आणि हा आजचा भाग आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी सर्व भक्तांना एक खेळ खेळायला बोलावतात. खेळ असा की सर्वांनी एक एक करून डोळ्यावर पट्टी बांधायची व दुसऱ्यांनी त्याला गोल गोल फिरवायचं व त्या अवस्थेतच त्यांनी स्वामींना हुडकून काढायचं. सर्व प्रयत्न करतात पण कुणालाही यश येत नाही. शेवटी चोळप्पा प्रयत्न करतात आणि स्वामींना बरोबर हुडकून काढतात. सर्वांना आश्चर्य होतं. स्वामी सांगतात की चोळ्यांनी आम्हाला मनाच्या डोळ्यांनी शोधलं. जो जो आम्हाला मनाच्या डोळ्यांनी शोधलं आम्ही त्याला प्राप्त होऊ. एका जन्मात इस्माला श्रीकृष्णाच्या दर्शनाचा लळा होता. आपण अंध असल्याने कृष्ण दर्शन करू शकत नाही याचा त्याला खंत होता. मथुरेला गेलो तर कृष्ण दर्शन होईल, पण मथुरेला जायला पैसे नाही म्हणून तो बाहेर पडतो. मंदिरात प्रबोधनकार त्याची समजूत घालतात की अंध व्यक्तीला कुठेही कृष्ण दर्शन होऊ शकत नाही. इकडे स्वामी मधुर बासरी वाजवतात, सर्व तल्लीन होतात. चोळप्पाच्या प्रश्नावर स्वामी सांगतात की आम्ही आमच्या भक्ताला बोलवायला बासरी वाजवत आहे. इकडे सूरदासाची पत्नी निराश परतलेल्या आपल्या पतीला अक्कलकोटला जायला सुचवते. सूरदासाच्या मनाची तयारी नसते म्हणून स्वामी स्वतः साधूचं रूप घेऊन भिक्षा मागायला येतात. स्वामी भिक्षा ग्रहण करून मथुरेच्या कृष्णाला तुझी भिक्षा पोचली असं सांगतात. मथुरेचा उल्लेख ऐकून सूरदास आपले मनोगत सांगतो. स्वामी त्या दोघांना मथुरेला यायला तयार करतात. अक्कलकोटला पोचल्यावर स्वामी अदृश्य होतात. सूरदास व त्याची पत्नी चकित होतात. त्यांना काही पण उमजत नाही. म्हणून ते सर्व प्रश्नाच्या उत्तरासाठी स्वामींकडे जायचं ठरवतात. स्वामी सूरदासाला प्रेमाने जवळ बोलवतात. स्वामी त्याच्यावर ध्यान केंद्रित करतात. सूरदासाला दृष्टी येते. स्वामींच्या जागी त्याला मुरलीधर पितांबरधारी श्रीकृष्णाचे दर्शन होते. तो म्हणतो, स्वामी, तुम्ही दत्ताचे पूर्ण अवतार आहेत. माझ्यावर एक कृपा आणखी करा. मला जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त करा. स्वामी आशीर्वाद देतात. तू जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त होऊन ब्रह्मज्ञानी होईल. मनाच्या डोळ्यांनी पाहणाऱ्यांना गुरुदर्शन हे होतंच. आजचा भाग हा कसा वाटला हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.